टेस्ला ही जगप्रसिद्ध इलेक्ट्रिक कार कंपनी अखेर मुंबईत दाखल झाली आहे, पण यामागे एक मोठा वाद पेटलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी थेट केंद्र सरकार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय. त्यांचा दावा आहे की टेस्ला तीन वर्षांपूर्वीच महाराष्ट्रात आली असती, पण केंद्र सरकारने अडचणी आणल्या. यात खरंच काही घोटाळा आहे का की राजकीय डावपेचांचा खेळ आहे? चला जाणून घेऊया या सगळ्या प्रकरणाची रंजक माहिती आणि इतर नेत्यांची मते आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहतात bolmh. मुंबईत टेस्लाच्या पहिल्या शोरूमचं उद्घाटन पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बांद्रा कुर्ला संकुलात झालं. या शोरूमच्या उद्घाटनाला खुद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते, पण दुसऱ्याच दिवशी सोळा जुलैला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे टेस्लाची टेस्ट ड्राईव्ह घेताना विधान भवनाबाहेर दिसले. यावरून आदित्य ठाकरे यांनी शिंदे आणि केंद्र सरकारवर जोरदार टीका केली. आदित्य ठाकरे म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन केलं, मग उपमुख्यमंत्र्यांना टेस्ट ड्राईव्हसाठी यायची काय गरज होती? टेस्ला दोन हजार बावीस मध्येच महाराष्ट्रात आली असती, पण केंद्र सरकारने जाणीवपूर्वक अडथळे आणले. टेस्लाने भारतात पाऊल ठेवण्याची चर्चा दोन हजार वीस पासून सुरू होती. आदित्य ठाकरे यांनी तेव्हा पर्यावरण आणि पर्यटन मंत्री असताना ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये टेस्लाच्या अधिकाऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे चर्चा केली होती. त्यांनी टेस्लाला महाराष्ट्रात गुंतवणूक करण्याचं निमंत्रणही दिलं होतं. पण दोन हजार एकवीस मध्ये टेस्लाने बेंगळुरूमध्ये आपलं पहिलं कार्यालय उघडलं आणि महाराष्ट्राला धक्का बसला. आदित्य ठाकरे यांचा आरोप आहे की केंद्र सरकारच्या धोरणांमुळे आणि अडचणींमुळे टेस्लाला महाराष्ट्रात येण्यासाठी उशीर झाला. ते म्हणाले, टेस्लाची गाडी पंचवीस लाखात मिळू शकली असती, पण आता ती साठ लाखांना घ्यावी लागते. याला जबाबदार कोण? त्यांनी केंद्र सरकारच्या आयात कर आणि धोरणांवरही बोट ठेवलं. याशिवाय आदित्य ठाकरे यांनी शिंदे यांच्यावर टोला लगावला. काही लोकांना फक्त गाडीत बसून फोटो काढायला आवडतं, पण महाराष्ट्राच्या हितासाठी मेहनत कोणी केली हे जनतेला माहीत आहे. टेस्लाच्या महाराष्ट्रातील प्रवेशामागे काही गैरव्यवहार आहे असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. आदित्य ठाकरे यांनी गेल्या दोन वर्षात एकनाथ शिंदे यांच्यावर अनेक घोटाळ्यांचे आरोप केले आहेत. एम एम आर डी एच्या पंधरा हजार कोटींच्या टेंडर घोटाळ्यापासून ते बी एम सीच्या रस्ते घोटाळ्यांपर्यंत आदित्य ठाकरे यांनी शिंदे यांना भ्रष्टनाथ म्हणत टीका केली आहे. टेस्लाच्या बाबतीतही आदित्य ठाकरे यांनी अप्रत्यक्षपणे असा संशय व्यक्त केला आहे की केंद्र सरकार आणि शिंदे यांच्या महायुती सरकारने टेस्लाला उशिरा येण्यासाठी जाणीवपूर्वक अडथळे निर्माण केले. ते म्हणाले, महाराष्ट्रातून अनेक मोठे प्रकल्प गुजरातला गेले आणि आता टेस्लाचंही तसंच झालं असतं जर आम्ही आवाज नसता उठवला.
आता जाणून घेऊया यावर इतर नेत्यांची मतं काय आहे ते. सर्वप्रथम देवेंद्र फडणवीस. टेस्लाच्या शोरूम उद्घाटनावेळी फडणवीस म्हणाले, टेस्लाने मुंबई निवडणं हे महाराष्ट्राचे नवोन्मेष आणि पर्यावरणपूरक विकासाचं प्रतीक आहे. आमचं सरकार उद्योगस्नेही आहे आणि यामुळे महाराष्ट्रात गुंतवणूक वाढेल. पण आदित्य यांच्या आरोपांवर फडणवीसांनी मौन बाळगलं आहे. मग मनसे नेते संदीप देशपांडे यांनी दोन हजार एकवीस मध्ये आदित्य ठाकरे यांच्यावर टीका करताना म्हटलं होतं, टेस्ला बेंगलुरूमध्ये पळाली आणि आदित्य ठाकरे फक्त ट्विटरवर बोलत राहिले. आता टेस्ला मुंबईत आल्यानंतरही मनसेने यावर भाष्य केलं आहे, आमच्या दबावामुळे टेस्ला मुंबईत आली. रोहित पवार यांनी दोन हजार एकवीस मध्ये आदित्य यांना पत्र लिहून टेस्ला डेस्क स्थापन करण्याची सूचना दिली होती. ते म्हणाले, महाराष्ट्रात टेस्ला सारख्या कंपन्यांना आणण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतील. काँग्रेस नेते सपकाळ यांनी शिंदे यांच्यावर टीका करताना म्हटलं, M M R D A, B M C आणि इतर प्रकल्पांमध्ये शिंदे यांनी भ्रष्टाचाराचा कॉरिडॉर तयार केला आहे. टेस्लाच्या बाबतीत ही पारदर्शकता हवी. मग उद्धव ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी टेस्लाच्या मुद्द्यावर थेट भाष्य केलं नसलं तरी त्यांनी केंद्र सरकारवर टीका करताना म्हटलं, महाराष्ट्राला नेहमीच दुय्यम स्थान दिलं जात आहे. आमच्या सरकारच्या काळात आम्ही गुंतवणूक आणली, पण आता सगळं गुजरातला पळवण्याचा डाव आहे. आदित्य ठाकरे यांनी शिंदे यांच्यावर केलेले घोटाळ्यांचे आरोप आणि टेस्लाच्या उशिरा येण्याचं कारण केंद्र सरकारच्या अडथळ्यांना ठरवणं यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. दोन हजार बावीस मध्ये वेदांता, फॉक्सकॉन आणि टाटा एअरबस सारखे मोठे प्रकल्प गुजरातला गेल्याने महाराष्ट्रात नाराजी पसरली होती. आदित्य ठाकरे यांचा दावा आहे की टेस्लाच्या बाबतीत ही असाच खेळ झाला असता, पण त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे टेस्ला अखेर मुंबईत आली. पण प्रश्न असा आहे की यामागे खरंच घोटाळा आहे का, की हा राजकीय डावपेचांचा भाग आहे? शिंदे यांनी टेस्ट ड्राईव्ह घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं, टेस्लाचं मुंबईत येणं हा महाराष्ट्रासाठी मोठा विजय आहे. पण आदित्य ठाकरे यांचा सवाल आहे, हा विजय खरंच शिंदे फडणवीस सरकारचा आहे का? आता जाणून घेऊया टेस्लाच्या शोरूमचं महत्त्व काय आहे ते. टेस्लाचं मुंबईतलं शोरूम हे भारतातील पहिलं एक्सपिरियन्स सेंटर आहे, जिथे ग्राहक टेस्लाच्या मॉडेल थ्री, मॉडेल वाय आणि सायबर ट्रक सारख्या गाड्या पाहू शकतात. पण आदित्य ठाकरे यांनी सांगितलं की जर टेस्ला दोन हजार बावीस मध्येच महाराष्ट्रात आली असती तर येथे उत्पादन केंद्रही उभं राहिलं असतं, ज्यामुळे हजारो नोकऱ्या निर्माण झाल्या असत्या. आता टेस्लाने फक्त शोरूम उघडला आहे आणि उत्पादन केंद्रांसाठी अद्याप कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही.
टेस्लाच्या मुंबईतील आगमनाने एकीकडे आनंद आहे, तर दुसरीकडे राजकीय आरोप प्रत्यारोपांचं वातावरण. आदित्य ठाकरे यांचा केंद्र सरकार आणि शिंदे यांच्यावर हल्लाबोल आणि त्यातून निर्माण झालेल्या घोटाळ्यांच्या शंका यामुळे हा विजय आणखी रंजक झाला आहे. टेस्लाचं शोरूम उघडलं, पण त्यामागे खरंच काही गडबड आहे का, की हा फक्त निवडणुकीपूर्वीचा राजकीय खेळ आहे? शिंदे यांचा टेस्ट ड्राईव्ह आणि आदित्य ठाकरे यांचा टोला यामुळे एक गोष्ट स्पष्ट आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात टेस्ला आता फक्त गाडी नाही, तर एक मोठा मुद्दा बनलाय. तुम्हाला काय वाटतं, टेस्लाच्या या प्रकरणात खरंच घोटाळा आहे की हा राजकीय ड्रामा आहे? आम्हाला तुमचे मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.